आज आपण पाहणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये झणझणीत असा बटाटी मटकी रस्सा. ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी ज्या पद्धतीने हा रस्सा करते ना त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. असा मटकीचा रस्सा केला की भातासोबत वरणाचीही आवश्यकता पडत नाही, इतका छान असा हा रस्सा इथं लागतो. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं आपण मटकी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर ना मी दोन बटाटे इथं घेतलेले आहेत. तर साधारण ही एक वाटी इथं मी मटकी घेतलेली आहे आणि जे बटाटे घेतलेत ना त्याचे साल काढून मी असे पाण्यामध्ये ठेवलेले आहे. तुम्हाला जर इथं साल काढायची नसेल तर नाही काढली तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन तीन चमचे सुकं खोबरं, एक चमचा तीळ आणि एक चमचा धने घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस ना आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहेत. थोडीशी अशी जाडसर त्याची आपण ह्याची पेस्ट ठेवणार आहे. अशा पद्धतीने वाटण करून मटकी केली ना खूप खूप छान अशी खायला लागते. साईडला कढई गरम करून ठेव घेतलेली आहे. त्यातच दोन चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला एक चमचा इथं मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली फुलली की आपण लगेच जिरं टाकून घेऊया आणि खूप सारा कढीपत्ता टाकूया. त्यातच दोन मध्यम आकाराचे कांदे ना असे बारीक चॉप करून घेतलेले आहे. तो कांदाही आपण यात चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा असा कच्चा ठेवायचा नाही आहे, थोडासा लालसर होईपर्यंत इथं कांदा परतून घेऊया. त्यातच थोडंसं हिंग टाकलेलं आहे, हिंगही चांगला पण परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा इथं लाल झाला की आपण ना एक टमाटा घेतलेला आहे, तोही असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर तोही आपण ना सॉफ्ट होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे. कांदा टमाटा चांगला सॉफ्ट झाला की आपण जे वाटण केलं ते वाटण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हलकासा टमाटा इथं आपण सॉफ्ट करून घेऊया. अशा पद्धतीने मटकीचा रस्सा केला ना की खूप छान लागतो खायला आणि अगदी कमी वेळामध्ये हा मटकीचा रस्सा इथं तयार होतो. आता जे कोरडं वाटण आपण वाटून घेतलं होतं ना ते वाटण आपण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा की वाटण इथं कच्चं आहे, त्यामुळे आपल्याला हे चांगलंच परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं नाही परतलं की भाजीची आपली टेस्ट इथं चेंज होते, त्यामुळे आपण वाटण इथं चांगलं परतून घेऊया. वाटण थोडंसं परतलेलं आहे, त्यातच आपण मसाले टाकूया. अर्धा चमचा इथं हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर तुमचे जे घरगुती मसाला आहे तो साधारण एक ते दोन चमचा इथं टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. मसाले ह्या मसाल्याबरोबर चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथं जर कोरडे वाटले मसाले जळायला लागले तर थोडंसं पाणी टाकायचं आणि मसाले चांगले परतून घ्यायचे आहे. साईडने तेल सुटलेलं आहे. आता जो बटाटा आहे ना तो बटाटा आणि मटकी आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगली मसाल्यामध्ये हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहे. मटकी चांगली परतून घेऊया, त्याच्यामध्ये चांगले परतलेले आहे, कलरही छान दिसत आहे आपल्या भाजीला. साईडला गरम पाणी केलेलं आहे.
आपल्याला इथं भाजीमध्ये गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाणी वापरायचं नाही आहे, कारण का गार पाणी वापरले की भाजीची टेस्ट बदलते, पण गरम पाणी वापरल्यामुळे भाजी पटकन शिजायलाही मदत होते आणि चवदारही लागते. तर आता जेवढा तुम्हाला इथं रस्सा करायचा आहे त्यानुसार इथं पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर साधारण मी एक ग्लास इथं पाणी टाकलेलं आहे. चवीप्रमाणे आता आपण इथं मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे कमी जास्त करून घ्या. आता मोठ्या गॅसवर एक चांगली दणदणीत इथं उकळी काढून घेऊया आपण. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस इथं मोठाच ठेवायचा आहे. तर ह्याच्या आधी मटकीच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करा. थोडीशी कसुरी मेथी वरतून टाकलेली आहे. भाजीला एक उकळी आलेली आहे छान. आता आपण इथं गॅस बारीक करायचा आहे आणि भाजी आपल्याला दहा मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. लो टू मीडियम गॅसवर आता आपण ही भाजी शिजवून घेऊया दहा मिनिटासाठी. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करून घेऊया आपली भाजी इथं शिजली की नाही. तवंग तुम्ही पाहू शकता, दिसायला किती टेम्पटिंग असल्या मटकीचा रस्सा दिसत आहे. तर आपला आता आपण शिज चेक करून घेऊया इथं भाजी शिजली का नाही. थिकनेस एवढा आपल्या भाजीला इथं आपण ठेवलेला आहे. तुम्हाला जर इथं रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही इथं गरम पाणी वाढवून घेऊ शकता. तर इथं बटाटा आपला शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मटकी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर अशा तऱ्हेने आपला हा मटकी बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे. दिसायला खूप टेम्पटिंग असा दिसत आहे, खायलाही तितकाच असा टेस्टी लागतो. खूप सारे कोथिंबीर टाकून घेऊया. पाच मिनिटं उकळी काढून आता हा आपण गॅस इथं बंद करून घ्यायचा आहे. तर अशी मटकीचा रस्सा एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार झालेला आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही हा मटकीचा रस्सा एकदा करून बघा. सर्व करून दाखवते तुम्हाला. दिसायलाही तितकाच छान आणि खायलाही तितकाच टेस्टी हा मटकी बटाट्याचा रस्सा तयार होतो. इथं तुम्ही भातासोबत ना हा रस्सा खाऊ शकता, वरणाची अजिबात आवश्यकता पडत नाही. खायला तितकाच असा टेस्टी लागतो. शेवयाची खीर केली होती ती सुद्धा मी इथं साईडला ठेवलेली आहे. तर करून पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय.
बाय बाय. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.